नमस्कार, आपण आता आलेलो आहोत पिंपळवंडी गटातील असणाऱ्या पिंपळवंडी या गावामध्ये, का ज्या ठिकाणी स्वतः आमदार यांचं निवासस्थान आहे. आणि आज आपण या नुकत्याच लागू झालेल्या जिल्हा परिषदेच्या निवडणुका एक स्थानिक लोकांच्या सर्वसामान्य जनतेच्या आपण आता प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. दादा नमस्कार, बाजार कसं काय?
नमस्कार नमस्कार. बाजार एक नंबर.
भाजीपाल्याला भाव आहे एकदम, म्हणजे आता तुम्ही समाधानी आहात नक्की?
चांगले. हा.
बरं, आता ज्या जिल्हा परिषदेच्या निवडणुका आता आहेत त्याच्यामध्ये राष्ट्रवादी गट विजय कुराडे उभे आहेत. आता नेमकं कोण निवडून यावं किंवा तुम्ही कोणाच्या बाजूने मतदान करू इच्छिता?
आम्ही पिंपळवंडी गावातून मंगेश अण्णा काकडे.
मंगेश अण्णाच का बरं?
आमचा माणूस, गावचा माणूस.
गावचा माणूस म्हणून की त्यांचं कार्य कसं आहे?
कार्य चांगलं आहे आणि सामाजिक कार्यात त्यांची ओढ चांगली आहे. सगळ्यांची मिळून मिसळून वागतात.
म्हणजे जनसामान्यांमध्ये त्यांचं उठणं बसणं असल्यामुळं का तुमचं मैत्रीचं नातं आहे?
सर्व. नाही नाही, तसं नाही. मैत्री आमची भाऊबंद पण आम्ही त्यांचे आणि तसं सगळ्यांमध्ये मिळून मिसळून असतात.
मग मयूर पवार पण तुमच्याच गावचे आहेत.
सुखदुःखात पण. हा, ते पण चांगलेच आहे. त्यांना कुठं वाईट ठाणणार आम्ही.
मग त्यांना का नाही मत?
नाही, मत तर सगळ्यांनाच द्यावंच वाटतं, पण बा जवळचा आमचा माणूस म्हणून.
पण मतदानाचा अधिकार एकच आहे ना, कोणाला तरी एकालाच द्यायचं.
नाही, तसं जास्त करून आम्ही मंगेश अण्णा त्यांना.
का मंगेश अण्णा ह्या जनसामान्यांमध्ये वावरणारी व्यक्ती आहे, त्यांच्या सुखदुःखामध्ये वावरणारी व्यक्ती आहे. नमस्कार, तुमचं गाव कोणतं आहे? आळे. बाजारासाठी व्यवसाय निमित्त इथे येत आहे. तर आता जे काही जिल्हा परिषदेच्या निवडणूक लागलेल्या आहेत त्याच्यामध्ये तुमच्या गावचे उमेदवार आहेत विजय कुराडे आहेत, त्याचबरोबर तुम्ही ज्या गावात आता व्यवसायासाठी आलात तिथून दोन उमेदवार आहेत, एक मयूर पवार आणि मंगेश अण्णा काकडे, किंवा इतरही अजून बऱ्याच जणांनी फॉर्म भरलेले आहेत, त्याच्यामध्ये बंटी कोकणे असतील किंवा अजूनही कुणीतरी काँग्रेसचा आहे. तर तुम्हाला काय वाटतं का कोणाला मत द्यावं किंवा कोणाच्या बाजूने कोण निवडून यावं?
नाही, ते कसं काय सांगू शकतो?
अंदाज तुमचं मत कुणाला असेल?
मंगेशांना. मंगेशांना.
मंगेश अण्णा. आपण पाहिलं का मंगेश अण्णा काकडे यांनाच यांचं मत जाणार आहे. बाबा नमस्कार, तब्येत वगैरे बरी आहे? वयाच्या मानाने थोडंफार त्रास असणारच आहे. तुमचा एक आता जे काही तुमच्या विभागामध्ये पिंपळवंडी गटामध्ये आता निवडणुका जाहीर झालेल्या आहेत त्याच्यामध्ये तुमच्या गावचे सुपुत्र मंगेश अण्णा काकडे आहेत, त्याच्याबरोबर मयूर पवार पण तुमच्या गावचे आहेत आणि आळे गावचे विजय कुराडे, ते पण नातेसंबंधित असणार. पण हे गुंतागुंतीचे नातेसंबंध आणि मग संभ्रमात पडणारा एक मतदार, तर तुमचं काय मत आहे का उमेदवार कसा असावा आणि कोण निवडून यावं?
हा, बरोबर. का उमेदवार समाजसेवक का असावा, बरोबर. आणि निवडून यायला पाहिजे, पण
मंगेश अण्णा. का बरं मंगेश अण्णा?
मंगेशांना का बरं म्हणजे याचा अर्थ मी सांगतो तुम्हाला. गेले पण तो शिकला उभा होता, थोड्या मताने पडला, त्याची अपेक्षा आहे म्हणून
थोड्या नाही, एका मताने पडले.
हा, ते काही तुम्हाला माहित असेल ते, पण त्याची अपेक्षा आहे म्हणून तो निवडून यावा.
हो.
सगळे सारखेच, पण माझं तर मत आहे तो हो तुमचा बरोबर बरोबर.
पण मयूर पवार हे तुमच्याच गावचे, विजू कुराडे पण तुमच्याच नातेसंबंधामध्ये आहेत. मग
म्हणून म्हणतो अण्णा निवडून यावा ही माझी भावना आहे. कारण का थोड्या मताने पडल्यामुळं एकमेकाची भावना असते की नाही?
हा बरोबर आहे, प्रत्येकाला एक अपेक्षा असते, कार्य करण्याची संधी दिली पाहिजे.
अपेक्षा असते. हे सगळे निवड मतदार सगळे सारखेच, पण त्याची अपेक्षा पुरी व्हावा अशी माझी इच्छा आहे.
राजकारण, समाजकारण, शेती, उद्योग, गुन्हेगारी यातील नवनवीन घडामोडींसाठी आजच हिंदवी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. महाराष्ट्रातील एकमेव निपक्षपाती चॅनल म्हणजे हिंदवी न्यूज, सर्वसामान्याच्या न्याय हक्कासाठी.